महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक मोठं वादळ घोंगावते, कारण एका विद्यमान मंत्र्यावर थेट तुरुंगात जाण्याची वेळ आलीय. आता हे प्रकरण नेमकं आहे तरी काय आणि याचे परिणाम काय होतील, चला जरा सविस्तरपणे समजून घेऊया. ही बातमी ऐकून धक्का बसू शकतो. राज्याचे विद्यमान क्रीडामंत्री manikrao kokate यांना कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. हो, कारण नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने त्यांच्याविरोधात थेट अटक वॉरंट जारी केले आहे. चला तर मग या प्रकरणाच्या मुळाशी जाऊया. कोकाटेंवर नेमकं संकट आहे तरी काय आणि न्यायालयाने असा काय निर्णय दिलाय ज्यामुळे एवढी मोठी खळबळ उडाली आहे?
तर झालं असं की नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने खालच्या कोर्टाने दिलेली 2 वर्षांची शिक्षा कायम ठेवली आणि फक्त शिक्षाच कायम ठेवली नाही, तर तात्काळ अटक वॉरंटही काढलं. हे प्रकरण बनावट कागदपत्र वापरून फसवणूक करण्याचं आहे. कोकाटेंच्या वकिलांनी खूप प्रयत्न केले, पण कोर्टाने कोणताही दिलासा दिला नाही. आता आश्चर्य वाटेल, पण हे प्रकरण काही काल परवाचं नाहीये. ही कायदेशीर लढाई तब्बल 29 वर्षांपासून, म्हणजे जवळपास 3 दशकांपासून सुरू आहे. चला, या प्रकरणाचा संपूर्ण प्रवास एकदा बघूया.
बघा, या प्रकरणाची सुरुवात झाली होती 1995मध्ये, जेव्हा तक्रार दाखल झाली. मग 1997मध्ये FIR नोंदवला गेला. अनेक वर्षांनंतर फेब्रुवारी 2025मध्ये खालच्या कोर्टाने त्यांना दोषी ठरवलं आणि आता डिसेंबर 2025मध्ये सत्र न्यायालयानेही तोच निकाल दिल्याने हे प्रकरण एका निर्णायक वळणावर आलं आहे. आता त्यांच्यावर नेमके आरोप काय आहेत तेही समजून घेऊया. तर त्यांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी असलेला सरकारी फ्लॅट मिळवला. त्यासाठी खोटी कागदपत्र सादर केली. गंमत म्हणजे त्यावेळी त्यांचे वडील एका साखर कारखान्याचे संचालक होते. इतकंच नाही, तर त्यांनी इतर 2 फ्लॅटवरही बेकायदेशीरपणे ताबा मिळवून बांधकाम केल्याचा गंभीर आरोप त्यांच्यावर आहे.
ठीक आहे, गुन्हा आणि शिक्षा तर झाली, पण एक आमदार म्हणून कोकाटेंच्या राजकीय भवितव्याचं काय? कायदा याबद्दल काय सांगतो? चला पाहूया.
इथे कायदा अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. लोकप्रतिनिधित्व कायद्यानुसार कोणत्याही आमदार किंवा खासदाराला 2 किंवा त्याहून अधिक वर्षांची शिक्षा झाली की त्यांचं सदस्यत्व तात्काळ रद्द होतं. आणि याच नियमामुळे आज कोकाटेंची आमदारकी धोक्यात आली आहे.
पण मग इथे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. न्यायालयाच्या निकालानंतर आमदारकी आपोआप रद्द होते का, की यासाठी काही वेगळी प्रक्रिया असते?
तर याचं उत्तर आहे नाही. सदस्यत्व आपोआप रद्द होत नाही. त्यासाठी विधानसभा अध्यक्षांच्या सूचनेनुसार विधिमंडळ सचिवालयाला एक अधिकृत अधिसूचना काढावी लागते आणि कोकाट्यांच्या बाबतीत हीच अधिसूचना अजून निघालेली नाही, ज्यामुळे आता एक मोठा राजकीय वाद सुरू झाला आहे.
मग आता कोकाटेंपुढे कायदेशीर मार्ग तरी काय उरलाय? तर त्यांच्यासाठी आता एकच पर्याय आहे, हायकोर्टात जाणं. पण तिथे जाऊन केवळ शिक्षेला स्थगिती मिळवून चालणार नाही, तर दोषी असल्याच्या निर्णयावरच म्हणजे कन्व्हिक्शनवरच स्थगिती मिळवावी लागेल. जर त्यांना ही स्थगिती मिळाली तर आणि तरच त्यांची आमदारकी आणि मंत्रिपद वाचू शकतं.
या कायदेशीर प्रकरणामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणात अक्षरशः वादळ उठलंय. विरोधी पक्षांनी थेट सरकारवर आणि विधानसभा अध्यक्षांवर दुजाभाव करत असल्याचा आरोप केला आहे.
विरोधी पक्षांचा आक्षेप अगदी स्पष्ट आहे. ते राहुल गांधी आणि सुनील केदार यांची उदाहरणं देत आहेत. त्यांचं सदस्यत्व निकालानंतर 24 तासांच्या आत रद्द झालं होतं. मग तोच नियम manikrao kokate बाबतीत इतक्या वेगानं का लागू होत नाही, असा थेट सवाल ते विचारत आहेत.
आणि हाच मुद्दा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी अधिक आक्रमकपणे मांडलाय. त्यांचा थेट सवाल आहे, कोकाटे कायद्यापेक्षा मोठे आहेत का? विधानसभा अध्यक्ष त्यांचं सदस्यत्व का रद्द करत नाहीत? एकाच कायद्याचे दोन वेगळे नियम कसे, असा प्रश्न ते विचारत आहेत.
आता या प्रकरणाचा एक असा पैलू पाहूया ज्याकडे आपलं कदाचित लक्ष गेलं नसेल. या प्रकरणाचा परिणाम फक्त राजकारणावर नाही, तर एका संपूर्ण जिल्ह्याच्या विकासावर आणि प्रशासनावर होणार आहे. हो, हे प्रकरण आहे नाशिकमधलं, पण याचे थेट परिणाम नंदुरबार जिल्ह्यावर होणार आहेत. आता असं का? याचं कारण म्हणजे manikrao kokate हे नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत.
नंदुरबार जिल्ह्यासाठी पालकमंत्रीपद खूप महत्त्वाचं आहे, कारण तिथे कुपोषण आणि आदिवासी विकासासारखे अनेक गंभीर प्रश्न आहेत. अशा परिस्थितीत जर पालकमंत्रीच कायदेशीर अडचणीत अडकले तर जिल्ह्याच्या विकासाचं काय होणार? विशेषतः निवडणुका तोंडावर आल्या असताना हा एक मोठा प्रश्न आहे, ज्यामुळे तिथले विकास प्रकल्प थांबू शकतात.
त्यामुळे आता दोन मोठे प्रश्न आपल्यासमोर उभे आहेत. एक म्हणजे कायदेशीर लढाईत manikrao kokate यांची आमदारकी वाचणार का? आणि दुसरा, या सगळ्या राजकीय आणि कायदेशीर गोंधळात नंदुरबार जिल्ह्याच्या विकासाची जबाबदारी अखेर कोण घेणार? या प्रश्नांची उत्तरं आपल्याला येणाऱ्या काळातच मिळतील.